थंडीचा नुसता कडाका पडलाय, कडाका.
ए थंडीच्या सासू घेणे अगोदर.
ए सासूच्या, सासू अशी तशी नाही, ट्रकचा नुसता टायर आणलाय, टायर. कशी आहे सासू? त्या आईला जंक्शनच आहे बरं का हिची सासू.
ए टाक टाक जग टाक जग. हे बरोबर आईला कोण रे नाग्या?
काय सोड म्हणतोय? अरे सोड म्हणतोय ना
अरे ए ए ए बसतोस कुठं? आधी सासू घेऊन ये.
सासू.
हा
हम्म सासू.
अरे चल.
ए इथं बसायचं तर प्रत्येकानं आपापली सासू आणून बसायचं. होय.
होय ग, आता माझी सासू मरून झाली पाच वर्ष, कुठं आणून सासू आता?
मग ए हे ते काय चालत नाही, अगोदर सासू घेऊन ये बघू.
हा हा
हे तुम्ही सगळ्यांनी सासू आणल्या काय म्हणतो?
मग हा आणली.
तू आणली काय? आणि तू रे, तुम्ही असं करा, तुमच्या सगळ्यांच्या सासूर आमचं घ्या की सपादून.
आणली. ए हे नाही चालायचं, सासू आणली पाहिजे.
नाही सासू आणली पाहिजे सासू.
अरे एक माणूस सपादून जात नाही काय द्यायला का? बस ते बस राहू दे. ते आपलं बाईश तर सध्या कुठे गेला?
हा हा तुला ठाऊ नाही.
मेलं काय म्हणा
अरे तसं ना, आज तीन दिवस झाले त्याला ताप आलाय, थंडी ताप.
ते कशाने?
आता सांगा याला.
अरे बिरोबाच्या माळावरती पडका वाडा नाही का? मला वाटतंय परवाच्या राती, परवाच्या रातीच नाही का?
हो होय, परवा रात्रीच की. आपला तर सदा आहे ना, ती गेला होता बाजारला.
हा बर.
हा, मला वाटतं त्याला याला रात झाली आणि तो आपला फडका वाडा आहे ना, आणि ते वडाप झाड आहे ते, त्याच्या बुंद्यातून आवाज येत होता, घेऊ का घेऊ का.
हा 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 काय ते
आणि सदा एकदम थबाकला.
आणि
बघतोय तर एक पांढरी एक पातळी दिसलेली बाई आणि असं गॅस सोडलेली म्हणत होती, घेऊ का घेऊ का.
हे हम्म आणि रे
सदा एकदम घाबरला. हा सध्या मोर बाई माग, सध्या मोर बाई माग.
मग हम्म
आणि सध्याने जे एकदम धूम ठोकली ते घरच गाठलं.
हा
तेव्हापासून त्याला थंडी ताप भरला.
एकदम बंडल. काय अडाणी का वाळकीचं फुल धुडकीला लावायचं, ताप आला असेल फुलूचा. काय रे
काय काय? अरे त्याला बाई दिसली ते खोट, आणि येऊ का म्हणाली ते बी खोट.
खोटं नाही तर काय लगा उगीच काहीतरी काय सांगायचं. आता मी बाईच्या ना वीस वर्षी त्या माळवणी येतून जातो, आम्हाला नाही कुठं दिसते ती, उगीच काहीतरी. आणि खरं सांगतो, समजा मला दिसतील, मला म्हणली येऊ का, खुशाल काकुटीला झुकते धडके मारले असतील, घरी घेऊन आला तू कुठं बिघडतोय झालं?
ए बहादर, माहित आहे आईला बेडकाला भिनारा तू लागलास का पुशार की माराय?
ए ए नाग्या, हे का आजच्या काकणाला असता कशाला?
मग काय ते बर हा
अनायसाचा अंशाच आहे. तू पडका वाडा नाही का, तिथल्या त्या वडाच्या झाडाखाली खेळा मारून येतोस का?
ए खेळ्यावाल्याला काय समज तुम्हाला, काय समजतं रे मला यायला? ए समजा मी मारून आलो, काय पैसे लावशील तू बोल?
अरे बाटली देऊ बाटली.
इंग्लिश.
हो
अरे लगी इंग्लिश तर इंग्लिश.
नाही नक्की हे बघा तुम्ही सगळे जामीन आहे.
हा
नक्की ठरलं आणा बाटली.
हो
आधीच
अरे मग आता खेळा मारून आला का तर ते समजायचं अगदी बा.
समजा. अरे समजा काय, नुसतं समजून चालायचं नाही.
हा
पैशाची गोष्ट आहे ही. आधी करून दावा आणि मग बाटली.
होय होय.
काय
अरे पैसे जिंकले असं म्हणून समजा. काय समजा काय निघालो की तुम्ही काय समजताय?
कोणाने समजत का?
चला या खेळा निघाला चला पण तुम्ही हलायचं नाही.
ए ए नाही नाही, तू मात्र परत इथंच ये.
हा
हा थंडी ताप इथंच भरून द्या, घराकडे नको.
अरे सोड, माझा चॅलेंज आहे. आता ती मला नुसतं म्हणू दे येऊ का, तशीच काकुटेला मानतो तुमच्या जोरानं उभी करतो. बोला मग, पण हलायचं नाही, बिलकुल हलायचं नाही.
नाही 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 नाही
जय बजरंग बली. बाटली आणून ठेवा, निघालो.
आणतो.
अरे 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 बघा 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 बघा, अरे काय झालं?
बोल बोल, काली काली महाकाली तोड दे दुश्मन की नदी. बोल
धरलं धरलं, हे बघा हे बघा ते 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 बघा.
बोल बोल बोल, तू कोण आहे?
नावी नावी आपला नाग्या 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 नाग्या.
ते नाव खरं नाव सांग.
मला माहित आहे, मला माहित आहे, माहित आहे. सांगतो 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 बाबा सांगतो.
मग बोल मग बोल, कुठला आहेस तू, कुठला आहेस तू?
अहो मी मी याच गावचा आहे, याच गावचा आहे.
असं मग बोल, झाड का धरलं, झाड का धरलं? काय मागणी आहे तुझी? सांग भला मला, नाही तर.
मेलो,
कोण आहे?
हे आहे शिरपती पैलवान. काय चाललंय? का हाल करायला लागलाय त्याचे? आणि भैर नाग्या, आणि तुला काय अक्कल बिक्कल? लेका धोत्रात खेळा मारलास आणि भूत भूत म्हणून गावात बोंबले सुटलायस होय. आणि काय हो भीमाबाई, नाही नवरा म्हणून एखाद्या वेळेला तुमच्यावर हात टाकला असेल यानं, म्हणून असं उक्त काढायचं
अहो काय बोलताय? थंडी तापानं हांतरून धरलं आणि कायच्या बाईच बळायला लागलं. मग उपाय नका कराया.
म्हणून असला अगोरी उपाय. ए काय वळतईस?
बोल हगळे, हगळे बोल, नाही तर तुला काय पाटील भरी.
ए का बातकी का बाडवायला लागलायस?
बोल. ते बघा, ते आली बघा, आली बघा, आली.
आता बघा हे असं करतात. मग थपाटलं म्हणायचं नाही तर काय म्हणायचं?
तुम्ही आधी तोंड बंद करा बघू.
नको, नको, ते आली, आली, आली ती.
ए काय कोण आली?
अगदी गोळी पाहन बाई, ऑर्डर फ्लॅट पाताळले असलेले, डोळ्याच्या कवड्या धरले, वडाच्या झाडाखाली उभी आहे. माझा धोता चोरी त्यात येऊ का? नको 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 नको, अरे नको.
नाग्या आता मुस्काड दिन बर.
बरोबर आहे, बरोबर आहे. वडा खायची ती हाड, वडा खायची ती हाड. हो पैलवान, हो बाजूला, ती कुस्ती नव. तुम्हाला काय करतं भूता घेतात?
हो भूतवाले, बात करा की आता हे सोंग.
तुला सोंग वाटतंय? वडा खायची हाड हाय ही गेली शंभर वर्ष ठाण म्हणून बसलेली आहे. तिच्या हातीत गेलेला माणूस सुटत नाही.
हा गोळ्या बाबड्या लोकांनी अशी भीती घालता, पुरं करा किंवा भोंदूपणा.
मला भूत म्हणतोस? एका दिवशी तुझ्या मागे हाडा लागल तेव्हा सांगतो तुला.
बरोबर समजलं. उठ आता.
असं मग येत्या अमावस्याला जाऊन जाऊतोस का तिथं? हा,
नुसतं जाऊन नाही, खेळा ठोकून येतो. आणि पाहिजे तर रातभर जाऊन मुक्काम ठोकून बसू का तिथे.
अरे जा, बोलणं सोपं आहे, पण स्वतःवर भेटलं की माणसं काय झाली येत्या.
तसा पाय धरण्यापैकी मी नवा.
असं मग येत्या अमावस्याला एक खेळ टुकून नाही तुला झपाटलं तर एका अंगाची मिशी उतरून ठेवील.
अरे येत्या आमुशाला कशाला, उद्याच मी शिवतर. आज दीपक आमुषा आहे, आजच जाऊन खेळा ठोकून येतो. आणि नाही आलो तर तुझ्या ढेंग खालनं जाईन.
बघ,
अरे बघ काय, तूच बघायला हजर राहा. नाग्या वस्त्रा पाजून ठेव, मी शिवतरायला.
अरे ठरलं ठरलं.
अरे ठरलं की म्हणजे.